नमस्कार, आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. सी एस डी एस सर्वेमध्ये मोदी सरकारसाठी धोक्याची घंटा, एन डी ए की इंडिया कोण जिंकणार? सी एस डी एस सर्वेनुसार देशातील चव्वेचाळीस टक्के लोकांना वाटतंय की मोदींना पुन्हा एकदा संधी मिळाली पाहिजे, पण एकोणचाळीस टक्के लोकांना वाटतंय की मोदींनी सत्तेत येऊ नये, तर सतरा टक्के लोकांनी सांगता येत नाही. आता हीच आकडेवारी मोदींच्या सरकारसाठी चिंतेची बाब आहे. तुरुंगात होते केजरीवालांचे खच्चीकरण, संजय सिंह यांचा आरोप. सुविधा काढल्या, कुटुंबियांना भेटण्यास मज्जाव. इथे सुब्रतो राय सहारा यांना दिल्या सर्व सुविधा. ओबीसींसाठी काय केले ते सांगा, राहुल गांधी यांचा केंद्र सरकारला खडा सवाल. महाराष्ट्रातील प्रचाराचा विदर्भातून केला शुभारंभ. तात्काळ तीस लाख नोकर भरती, पेपर फुटणार नाहीत, जी एस टी सुधारणा तर महिलांना मिळणार एक लाख रुपये. मुंबईतील जागा वाटपाचा तिढा, वर्षा गायकवाड यांना काँग्रेस श्रेष्ठींकडून आशा. हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीचा संघर्ष, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा भाजपवर हल्ला. बेरोजगारी, महागाई, युवकांच्या प्रश्नावर कधी बोलणार, राहुल गांधी यांचा सत्ताधाऱ्यांना सवाल. साकोलीतील सभेमुळे कार्यकर्त्यांमध्ये संचारला जोश, तर धर्माच्या नावावर विभागले जाते, थोरात यांचं वक्तव्य. नखे काढलेला शक्तिहीन वाघ, पेडणेकर यांची राज ठाकरेंवर घणाघाती टीका, भाजपच्या पाठिंब्यांवरून कलगीतुरा. गेमिंग उद्योगाला नियमनाची गरज नाही, पंतप्रधान मोदी यांचे प्रतिपादन. आघाडीच्या गेमर्सशी संवाद, ऑनलाईन गेम्समध्येही मानसिक कौशल्य लागते. हिजबुल्लाने इस्रायलवर डागले तब्बल चाळीस रॉकेट. पश्चिम आशियात युद्धाचा भडका, जगाचे टेन्शन वाढले. अमेरिकेच्या लढाऊ नौका भूमध्य सागरात तैनात. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.